जे जखमी झाले त्यांची एक मागणी होती की ज्या पद्धतीने मीरा रोडला बुलडोजर देवा चालला त्याप्रमाणे सोलापुरात देखील चालवा अशी त्यांनी मागणी केलेली आहे. त्या संदर्भात काय आहे?
बघा, ज्या अर्थी मी आणि महेशजी इथे आलेला आहे आलेले आहेत म्हणजे ट्रेलर आलेला आहे, आता पिक्चर बुलडोजर देवाचं दिसणार पुढे, हे लक्षात घ्या. हे ट्रेलर देख दाखवण्याचं काम आम्ही दोघांनी आलेलो आहे. माहिती तरी घेतली पाहिजे की बुलडोजर कुठे चालवला पाहिजे. आता यानंतर बुलडोजर देवा कुठे कुठे चालेल या त्या संबंधित लोकांना कळेल, कारण का आमच्या राज्यामध्ये राहून अशा पद्धतीची हिंमत कोण करू शकत नाही, हिंदुत्ववादी विचाराच्या कार्यकर्त्यांवर हात टाकू शकत नाही. आणि प्रशासनामध्ये डिपार्टमेंटमधले काही अधिकारी अगर बसून हं, आमच्याच हिंदुत्ववादी विचाराच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात काम करत असतील, त्यांना लोकांच्या बिर्याण्या खाऊन त्यांच्या दाढी कुरवाळ्यात बसत असे बसायचं असेल ना, तर आता येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल काय काय होत आहे.
हे खरं तर अ, ज्यांना मारहाण झालेली आहे त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत.
म्हणून सगळी माहिती मी आणि महेश दादांनी घेतलेली आहे. शेवटी आम्ही इथे वस्तुस्थिती समजून घेण्यासाठीच आम्ही दोघंही इथे आलेलो होतो. आता आम्ही दोघं जाऊन आदरणीय गृहमंत्री साहेबांना जी माहिती द्यायची ती देणार. फक्त गुन्हे मागे घ्यायचा विषय नाही आहे, त्याचबरोबर त्या मुलांचं संरक्षण, त्यांच्या कुटुंबाचं संरक्षण हेही आमच्या दोघांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. आणि ते आम्ही पुढे आज गृहमंत्री साहेबांना माहिती देण्यासाठी ती हालचाली होती.
ते पी आयचं नाव.